ये असू दे ना.
नमस्कार, आताची मोठी बातमी आहे. वसई विरार महानगरपालिकेचे तत्कालीन आयुक्त अनिलकुमार पवार यांची अखेर तुरुंगातून सुटका सुटका झालेली आहे. चौसष्ट दिवस ते तुरुंगात होते आणि अखेर आर्थर रोड या तुरुंगातून त्यांची आर्थर रोड जेल या तुरुंगातून त्यांची सुटका अखेर झालेली आहे. ईडीची संपूर्ण कारवाई जी आहे, अटक जी आहे ती बेकायदेशीर होती असं हायकोर्टाने माहिती देत त्यांना अखेर सोडण्याचे आदेश दिले आणि अखेर अनिलकुमार पवार यांना मोठा दिलासा दिला. परंतु ईडीने या संपूर्ण प्रकरणामध्ये आता सुप्रीम कोर्टामध्ये जे आहे ते दाखल केलेलं आहे आणि पाहण्यासारखं असेल पुढील कारवाईमध्ये काय होतं. आतापर्यंत ईडीच्या कारवाईमध्ये अनिलकुमार पवार यांच्या घरी जेव्हा छापा टाकण्यात आला त्याच्यामध्ये एक कोटी एकतीस लाख इतके सापडले होते. त्यानंतर जेव्हा ईडीने हार्ड ड्राईव्ह, व्हॉट्सअप चॅट्स हे सगळं चेक केलं तेव्हा माहिती पडलं की मोठ्या प्रमाणात डॉलर्स आणि युरोजमध्ये देखील उलाढाल झालेली आहे. इतकंच नाही तर महागडे पेन म्हणजे जवळपास सत्तर हजाराचा एक पेन, डायमंडचे नेकलेसेस, तसंच बायको आणि पत्नीच्या बेनामी कंपन्यांमध्ये देखील पैसे जे आहेत ते गुंतवण्यात आले आहेत. एक मोठा मनी लॉन्ड्रिंगचा प्रकार देखील उघडकीस केला. त्याचबरोबर एकाहत्तर कोटी इतकी अनमुव्हेबल प्रॉपर्टी देखील सीज करण्यात आली ईडीकडून. इतकंच नाही तर जवळपास हा संपूर्ण घोटाळा जो आहे, ज्या पुरावे होते त्याच्यामध्ये जे माहिती मिळाली, ज्या गोष्टी मिळाल्या, हे पुरावे जे आहेत ते जवळपास एकशे सत्तर कोटी इतका घोटाळा, इतकी कमाई जी आहे ती अनिल कुमारांची ईडीने समोर आणण्याचा प्रयत्न केला आणि मोठ्या प्रमाणात पुरावे सादर देखील केले. परंतु या संपूर्ण घटनेमध्ये चौकशी सुरू असतानाच आता हायकोर्टाकडून ही संपूर्ण चौकशी जी आहे ती बेकायदेशीर दाखवण्यात आली. कारण कुठेतरी जामीन घ्यायच्या आधी अनिलकुमार पवार यांनी हायकोर्टामध्ये या संपूर्ण कारवाईला चॅलेंज केलं होतं आणि उज्ज्वल चौहान हे त्यांचे वकील जे आहेत ते रिप्रेझेंट करत होते आणि या संपूर्ण मुद्द्यामध्ये जे आहे ते अनिलकुमार पवार यांचा यांनी खटला दाखल केल्यानंतर चौकशी सुरू होती. या चौकशीमध्ये विविध माहिती समोर आली, कशा प्रकारे वसई विरारच्या जनतेचा पैसा लुबाडण्यात आलेला आहे, एक मोठा मनी लॉन्ड्रिंगचा प्र प्रकार झालेला आहे. प्रत्येक रूमच्या चौरस फुटामागे वीस ते पंचवीस रुपये घेतले जात होते. यामध्ये एक मोठा खुलासा देखील करण्यात आला की सतरा कोटी जे आहेत ते अनिलकुमार पवार यांनी नगररचना विभागाचे अधिकारी वाय एस रेड्डी ज्यांच्या घरातून तेवीस कोटींचे ऐवज सापडले होते जवळपास आणि कोट्यवधी रुपये देखील सापडले होते, त्यांच्याकडून सतरा कोटी जे आहेत ते घेतले होते आणि तीन कोटी जे आहेत ते नाग दादरच्या आपल्या एका नागरिक मित्राच्या कार्यालयात देखील घेतले होते. हे सगळे पुरावे सादर केल्यानंतर ही संपूर्ण क चौकशी जी आहे ती बेकायदेशीर आणि अटक देखील बेकायदेशीर असल्याचं हायकोर्टाने म्हटलेलं आहे. या संपूर्ण चौकशीची आणि तपासाची माहिती जी आहे ती सुप्रीम कोर्टापर्यंत आता देण्यात आलेली आहे. त्यामुळे कुठेतरी ईडीकडून हालचाली अद्यापही सुरू आहे. एका बाजूला हायकोर्टाने जरी अनिलकुमार पवार यांना दिलासा दिला असला तरी पण सुप्रीम कोर्टामध्ये पुढे काय होतं हे पाहण्यासारखं असेल. परंतु त्याचबरोबर वसई विरार महानगरपालिकेमध्ये असलेल्या अधिकाऱ्यांचे अद्यापही धाबे दणाणलेले आहेत. अद्यापही चौकशी आणि कारवाईची टांगती तलवार त्यांच्यावर आहे. अनिलकुमार पवार यांच्यासारखा भ्रष्टाचार जर झालाच किंवा तो उघडकीस आला तर पुढे आपलं काय होईल अशा अनेक अधिकाऱ्यांना प्रश्नचिन्ह आहे. कारण अजूनही वसई विरारमध्ये अनधिकृत बांधकामांचं जाळं पसरतं आहे. त्यामुळे पुढे काय होतं हे पाहण्यासारखं असेल. धन्यवाद.